लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाने मासिक विचारमंथन कार्यक्रमात पत्रकारांची रेल्वे प्रवास सवलत आणि इतर प्रश्नासोबतच अकोला विमानतळावरून हवाई उड्डाण सुरू करण्याचा प्रस्ताव युवा खासदार अनुप धोत्रे यांच्याकडे मांडला होता. त्या प्रस्तावापैकी हवाई उड्डाण सुरू करण्याच्या आश्वासनाला त्यांनी निर्णयाची जोड दिली असून त्यानुसार अकोला विमानतळावरून 19 आसनी विमानसेवा सुरू होण्याचे संकेत मिळाले आहे. केंद्र शासनाच्या उड्डाण योजनेअंतर्गत अकोला शहरातील शिवनी विमानतळावरून ही हवाई सेवा सुरू करण्याच्या पूर्वतयारीला सुरुवात झाली आहे. त्यानुसार हवाई सेवा देणाऱ्या कंपन्यांनी प्रवास मार्गाचे सर्वेक्षण सुरू केले आहे. लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या दिनांक 30 जून रोजी झालेल्या नियमित मासिक विचारमंथन मेळाव्यात युवा खासदार अनुप भाऊ धोत्रे यांचा सत्कार समारंभ आयोजित केला होता. ह्या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार व पत्रकार महासंघाचे राष्ट्रीय संघटन प्रमुख व मार्गदर्शक प्रकाश भाऊ पोहरे ह्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. यावेळी संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संजय एम देशमुख यांनी पत्रकारांच्या कोरोना काळापासून बंद करण्यात आलेल्या रेल्वे प्रवास सवलतीबाबत व केंद्र सरकारकडे इतर मागण्यांवर चर्चा घडवण्याची, तर मार्गदर्शक पदाधिकारी विजयराव बहाकर यांनी अकोला विमानतळावरून हवाई प्रवासाचा मार्गी लावण्याची विनंती खासदार धोत्रे यांच्याकडे केली होती. या सर्व प्रस्तावावर त्यांनी परत माईकसमोर येऊन स्पष्टीकरण देत सर्व मागण्यांचा विचार करून हवाई प्रवासाच्या प्रश्नावर लवकरच तोडगा काढण्याचे आश्वासन ह्याप्रसंगी दिले होते. तसा प्रस्ताव त्यांनी केंद्रीय नागरी हवाई वाहतूक मंत्रालयाकडे सादर केला होता. महत्त्वाकांक्षी उड्डाण योजनेअंतर्गत विमानसेवेचा विस्तार व प्रादेशिक मार्गावर परवडणारा हवाई प्रवास सुरू करण्याचे केंद्र सरकारचे उद्दिष्ट आहे. त्यानुसार 19 आसनी विमानाद्वारे हवाई सेवा सुरू करण्यासाठी विमान कंपन्यांकडून चाचपणी केली जात असल्याची माहिती आहे. शिवनी विमानतळाचा विस्तारीकरण प्रश्न भूसंपादनाच्या अडचणीमुळे प्रलंबित आहे. त्यामुळे हवाई प्रवास सुरू करण्यासाठी त्याच 1400 मीटर धावपट्टीवरून 19 आसनी विमानसेवा सुरू करण्यासंबंधी खासदार धोत्रे यांनी केंद्रीय नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याशी विस्तृत चर्चा केली. त्यानुसार हवाई कंपन्यांशी सुद्धा बोलणी सुरू आहेत. त्यांनी सुद्धा ह्या प्रस्तावाला अनुकूलता दर्शवली आहे. त्यानुसार मार्गाच्या सर्वेक्षणातील प्रथम टप्प्यात अकोला इथून मुंबई, पुणे, हैदराबाद, इंदोर, अहमदाबाद, सुरत, तिरुपती ह्या मार्गावरील विमानसेवा सुरू होण्याची शक्यता आहे. या शुभारंभामुळे अकोला जिल्ह्यातील पर्यटन स्थळासाठी पर्यटकांची व शेवगाव इथे येणाऱ्या भक्तांची विशेष सोय होणार असून अकोला जिल्ह्याच्या सामाजिक, औद्योगिक व व्यावसायिक क्षेत्राच्या विकासाला चालना मिळणार आहे. लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाने मांडलेल्या प्रश्नावर खासदार अनुप धोत्रे यांनी दिलेल्या अभिवचनानुसार तातडीने निर्णय घेऊन हवाई सेवेचा मार्ग मोकळा करण्याची कारवाई केल्याबद्दल लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संजय एम देशमुख, सर्व केंद्रीय, राज्य, विभागीय आणि जिल्हा पदाधिकाऱ्यांनी त्यांचे विशेष आभार व्यक्त केले आहे.